नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि सगळ्या महिला भगिनींसाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे. या दिवशी 6 वाजल्यापासून पैसे वाटप सुरू होणार आहे आणि आत्ताच हा निर्णय झालेला आहे. तर नेमका हा निर्णय काय आहे आणि कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची तात्काळ माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि आता पैसे येणे सुरू झालेले आहे आणि येत्या काही दिवसामध्येच हे पैसे जमा होणार आहे. आजची 11 तारीख आहे, अजून 2-3 दिवसामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि ते पैसे कोणत्या दिवसापासून कोणत्या दिवसापर्यंत जमा होणार आहे याच संपूर्ण डिटेल आपण पुढे बघणार आहे. त्यामुळे आता सगळ्या महिला भगिनींची चिंता मिटलेली आहे आणि तत्पूर्वी मात्र आपल्याला जे काही बँक संदर्भातील कामे आहेत तर ती पूर्ण करून घेणे अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर बघूया मित्रांनो पुढे नेमकं ती तारीख आणि नेमके पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी तिसरा हप्ता वितरणाचा जो काही कार्यक्रम आहे 14 ते 19 सप्टेंबर, म्हणजे या तारखेदरम्यान सगळ्या राहिलेल्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि हा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे तिसऱ्या हप्ता वितरणाचा तो 14 सप्टेंबरला ठेवण्यात आलेला आहे, हे सगळ्यांना माहित आहे. आणि 14 तारखेला 6 वाजेपासून, सायंकाळच्या 6 वाजेपासून सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे, जमा होणार आहे. आणि सलग 14 ते 19 सप्टेंबर पर्यंत म्हणजे 4-5 दिवस ज्या काही उर्वरित महिला भगिनीने आहे की त्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला होता, त्यांचा फॉर्म मंजूर होता. त्याचबरोबर काही महिला भगिनींनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता, त्यांचाही फॉर्म मंजूर झालेला होता, परंतु 31 ऑगस्टला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. अशा सर्व महिला भगिनींना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 4,500 रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 3,000 रुपये मिळालेले आहे तर त्या महिला भगिनींना फक्त 1,500 रुपये मिळणार आहे. हे अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींनी 1 सप्टेंबर पासून पुढे फॉर्म भरलेला आहे त्याही महिला भगिनींना पैसे मिळणार आहे. परंतु हे पैसे मिळत असताना जे काही गव्हर्नमेंटने अनाउन्समेंट केलेली आहे की या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी तर सांगितलेलं आहे की 4,500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, परंतु अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला तफावत जाणून दिसते. तरी पण 14 सप्टेंबरच्या अगोदर ज्या महिला भगिनी फॉर्म भरतील आणि त्यांचे फॉर्म मंजूर होणार आहे आणि त्यांचं जे काही आधार कार्ड आहे बँकशी लिंक असेल तर त्यांच्या खात्यावर 14, 15, 16, 17, 18 आणि 19 या दरम्यान पैसे जमा होणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं अपडेट होतं आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.